नमस्कार मंडळी, Recipes by nishthaमध्ये मी निष्ठा अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत अगदी बाजारात भेटते तशी 500-600 रुपये किलोपासून सुरुवात होणारी जी मिठाई आहे तीच आपण घरच्या घरी बनवणार आहोत. तेही अगदी 10 ते 15 मिनिटात बनवून तयार होते. झटपट व्हिडिओ आहे, पटापट रेसिपी बनते आणि अगदी जे घरच्या घरी आपले साहित्य जे असतात उपलब्ध त्याच्यात ही मिठाई बनवून तयार होते आणि एकदम जबरदस्त अशी मिठाई आपण तूप बनवतो. आजकाल तर सगळेच तूप घरच्या घरी बनवतात. तर मला हा एक प्रश्न ना खूप दिवसापासून पडलेला की तूप तर आपण बनवतो पण नंतर तूप गाळल्यानंतर जो हे सॉलिड पार्ट सुटतात ते अगदीच चांगलं पौष्टिकच असतं, ते दुधाचाच भाग असतो हा, मग त्याचं आपण काय बरं करायचं? तर खूप असं वेळ मी विचार केला आणि खूप असं नेटवरसुद्धा पाहिलं तर मला छानशी अशी ही रेसिपी भेटली. म्हटलं आपल्याबरोबरसुद्धा ही रेसिपी शेअर करावी आणि इतकी जबरदस्त ही रेसिपी बनली होती ना, ही मिठाई अगदी सुंदर आणि छान बनून तयार होते. तर सगळ्यात पहिलं ना हे जे तूप आपण बनवलं आहे ना, मस्त रवाळ दाणेदार आपलं तूप जे बनून तयार होतं ना, ते तूप आपण एका छान काचेच्या बरणीत काढून घ्यायचं आहे आणि जे हे सॉलिड पार्ट्स उरतात ना आपल्या तुपाचे, ते आपण एका वाटीत काढून घेणार आहोत. असं छान असं वाटीभर असं त्याचं सॉलिड पार्ट तयार होतो, म्हणजे ते दुधाचाच भाग असतो. आता ते सगळं आपण एका वाटीत छान काढून घ्यायचं आहे आणि त्यात आपल्याला एक्स्ट्राचं तूप किंवा तेल घ्यायची गरज लागत नाही, कारण ह्यात अजून भरपूरसं तूप असणार आहे. पहिलं तर आपण सगळं मोस्टली गाळूनच घ्यायचं आहे, चांगलं दाबून दाबून तूप बरंचसं काढून टाकायचं आहे त्यातून. आणि मग हे असं सुका जो आहे ना मिश्रण आपला तयार होतो, म्हणजे दुधाचा सॉलिड पार्ट जो आहे तयार होतो, त्याला छान मोकळं करायचं आहे. बघू शकता अगदी एक वाटीभर असं सॉलिड पार्ट झालेला आहे. ह्याच्यापासून आपण किमान 100 ग्रॅमची मिठाई तरी आपण बनवू शकतो घरच्या घरीच आणि तेही झटपट. तर चला फटाफट आता ह्याची आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे घेतलं आहे मी एक असं पॅन घेतला आहे, त्यात कपभर दूध टाकते. दूध जे आहे साधंच आहे, गरम करून जे आपण फ्रीजमध्ये ठेवतो तोच दूध आहे, साधं दूध. तो एक कपभर दूध टाकलेला आहे. दुधाला थोडं थोडं उकळी यायची सुरुवात झाली ना, गरम झाली की थोडंसं असंच चमच्याने ढवळायचं आहे आणि स्लो गॅसवरच ठेवायचं आहे, म्हणजे आपलं दूध जे आहे ना कडेला लागणार नाही, आपल्या पॅनला लागणार नाही, म्हणून थोडं थोडं हलकं हलकं आपल्याला चमच्याने ढवळायचं आहे. आणि चांगली अशी उकळी आली ना की आपण जे सॉलिड दुधाचा पार्ट काढून ठेवला होता तुपाचा, तो टाकायचा आहे आणि त्यालासुद्धा छान मिक्स करायचं आहे. आता थोडा वेळ आपण साईडला ठेवलं होतं म्हणून ते थोडंसं असं गट्टे गट्टे कुया गुठळ्या तुम्हाला लागत असतील तर ते आरामात फुटून जातात. चमच्यात त्याला गरम ह्याच्यानी दाबायचं आहे चमच्यानी, मग ते आरामात फुटतात. आणि छान स्लो गॅसवरच ही आपण प्रोसेस करणार आहोत. बघू शकता थोडं थोडं असं गुठळ्या झालेल्या आहेत. तर त्या दुधात छान दूध थोडं थोडं गरम झालं ना की ते आरामात फुटतात, त्या गुठळ्या राहत नाही. आता छान दुधाला जी आहे ना उकळी आलेली आहे आणि हे दूध आपल्याला पूर्ण आटवायचं आहे. आता त्यात आपण टाकणार आहोत अर्धी वाटी गूळ पावडर आहे. इथे तुम्ही साखरेचाही वापर करू शकता, पण गूळ पावडर टाकल्यामुळे काय होतं ना त्याला कलर अजून छान येतो, ब्राऊन कलर मस्त येतो, कारण साखर टाकल्यामुळे तो कलर आपल्याला येत नाही आणि गूळ टाकल्यामुळे तेवढाच तो भाग हेल्दीसुद्धा होतो. असं आता उकळतंय, त्यात आपण टाकणार आहोत एक चमचाभर ओलं किसलेलं नारळ आहे, खोबरं आहे आपलं, ते ओलं किसलेलं नारळ टाकायचं आहे. त्यांनी फ्लेवर खूप सुंदर येतो मिठाईला आणि टेक्स्चरसुद्धा छान असा दाणेदार बनायला मदत होते. तर स्लो गॅसवर छान त्याला मिक्स करत करतच परतत राहायचं आहे आणि छान ते दूध जे आहे ना जोपर्यंत आटत नाही तोपर्यंत आपल्याला ते शिजवत राहायचं आहे. आता इथे मी घेतलं आहे अर्धी वाटी दूध पावडर आहे. दूध पावडर टाकल्यामुळे पण बाइंडिंग व्हायला छान मदत होते आणि दूध पावडरसुद्धा सगळ्यांच्याच घरी उपलब्ध असते. आजकाल तर सगळेच मिठाईमध्ये वगैरे आपण वापरतोच दूध पावडर. म्हणून दूध पावडर टाकल्यामुळे काय होतं ना थोडं अजून मिक्सचर आपला दाटसर व्हायला मदत होते आणि फटाफट आटायलासुद्धा सुरुवात होतं. तर हे दूध पावडर टाकल्यावर पण छान आपण सगळीकडून त्याला मिक्स करायचं आहे आणि भारी भारी आता 5 मिनिटंच झाली असतील, 5 ते 6 मिनिटात छान आपलं मिक्सचर जे आहे ना सगळं ते सुकायची सुरुवात झाली आहे. पण अजून आपल्याला पूर्ण आटवायचं आहे त्याला, कारण ते छान बाइंड झालं पाहिजे. म्हणून जोपर्यंत असा छान त्याचा गोळा नाही ना तयार होत तोपर्यंत आपल्याला त्याला मिक्स करतच राहायचं आहे. हळूहळू काय होतं ना तूप जे आहे आपली साईड सोडायची सुरुवात करते, कारण जे आपलं मिक्सचर असतं ना तुपाचं, जे आपण सॉलिड पार्ट काढलेलं असतं त्याच्यात बरंचसं तूप अजून असतंच, म्हणून एक्स्ट्राचं आपल्याला तूप किंवा तेल काही टाकायची गरज लागत नाही. आता एक छोटा चमचाभर टाकते मी वेलची पावडर आणि त्याचबरोबर ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही टाकू शकता. इथे मी टाकते काजू बदाम आणि पिस्त्याचे बारीक बारीक काप करून टाकलेले आहेत. थोडेसे आत्ता टाकायचे आहेत चमचाभर आणि थोडेसे चमचाभर आपण नंतर वापरणार आहोत वरतून सजावटीसाठी. तर हे सगळं आपण टाकून छान मिक्स करायचं आहे आणि तूप जे आहे ना साईड साईडला सोडायची सुरुवात होते. मिश्रण बघू शकता अगदीच 5 ते 10 मिनिटात छान असं दाटसर व्हायची सुरुवात झालेली आहे. आता मिश्रण एकी साईडला शिजत राहतोय तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया.
आता इथे काय केलं आहे ना, मी स्टीलची प्लेट घेतली आहे. तुम्ही कोणतंही तुमच्याकडे भांडं असेल ते घेऊ शकता. त्या स्टीलच्या प्लेटला थोडंसं तूप लावलं आहे आणि त्याच्यावर एक असा बटर पेपर ठेवलेला आहे आणि बटर पेपरलासुद्धा वरून तूप थोडंसं लावायचं असलं तर लावा किंवा नाही लावलं तरी चालतं, अजिबात ते चिटकत नाही मिठाई आपली. आता हे जे आपलं सेट करून झालेलं आहे त्याच्यावर आता आपण हे जे मिश्रण आहे ना ते टाकणार आहोत. मिश्रण बघू शकता परफेक्ट असं दाणेदार झालेलं आहे आणि तूपसुद्धा साईडनी आहे ना सुटायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे छान असं दुधाचा असा प्रमाण त्यात पूर्णपणे कमी झालेला आहे आणि मस्त असा दाणेदार आपला मिक्सर बनून तयार आहे आणि तूपसुद्धा छान सुटलेला आहे, म्हणजेच आपलं जे मिश्रण आहे तयार आहे. आता ह्याला काय करायचं आहे ना, आपण ती जी प्लेट आपण तयार करून ठेवली होती त्या प्लेटमध्ये आपण काढून घेणार आहोत. तुमच्याकडे जर कुठलीही प्लेट तुम्ही घेऊ शकता, असं काही हे नाही स्टीलचीच प्लेट पाहिजे, कोणत्याही थालीत वगैरे तुम्ही असंच पसरवू शकता. नुसता तूप लावून हे जे मिश्रण आहे ते पसरवू शकता, म्हणजे छान आरामात त्याच्या वड्या निघतात. आता ह्या बटर पेपरवर आपण हे मिश्रण टाकूया. बघू शकता पूर्ण असा गोळा झालेला आहे, दुधाचं त्यात प्रमाण पूर्णपणे कमी झालेलं आहे आणि आता मिश्रण गरमच आहे म्हणून अगदीच चमच्याच्या मदतीने किंवा पेल्याच्या साहाय्याने तुम्ही व्यवस्थित मिश्रण जे आहे ना एकसारखं दाबून घ्यायचं आहे सगळीकडून, म्हणजे छान त्याची एक लेवल आली पाहिजे. वड्या ज्या आहेत ना आपल्या सारख्या पडल्या पाहिजेत. चमच्याच्या मदतीने आपण छान एकसारखी एक लेवल करून घेतलेली आहे. त्याच्यावर आता आपण तुमच्या आवडीनुसार जर तुम्हाला काजू बदाम आवडत असतील तर टाकायचं आहे किंवा नाही टाकलं तरी चालेल. इथे मी थोडेसे काजू बदामाचे पातळ पातळ काप जे आहेत ना ते टाकलेले आहेत. मनुके टाकू शकता, अगदी तुमच्या आवडीनुसार तुम्ही सुकामेवा घालू शकता त्यात. आणि थोडं परत एकदा चमच्याने त्याला दाबायचं आहे, म्हणजे ते काजू बदाम जे आहेत ना छान त्याच्यावर दाबून बसून राहतील, पडणार नाही ते. आता हे सगळं मिश्रण ना आपण तास ते दीड तासासाठी ना आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. 1 ते 1.5 तास छान फ्रीजमध्ये थंड करत ठेवायचं आहे. आता 1-1.5 तास झालेला आहे. छान आपलं मिश्रण जे आहे ना सेट झालं आहे, आपली बर्फी जी आहे ना सेट झालेली आहे. आता डिमोल्ड करायचं आहे, प्लेट खालची काढून टाकायची आहे आणि जे बटर पेपर आहे त्याच्यावरच ठेवून आपण वाटेल त्या शेपच्या तुम्ही वड्या पाडू शकता. आवडीनुसार तुम्ही तुमचा शेप देऊ शकता, काजू कतरीसारखा शेप देऊ शकता, चौकोनी शेपच्या वड्या तुम्ही पाडू शकता. अशीच आपली छान मस्तपैकी बर्फी आपली तयार आहे, मिठाई आपली तयार आहे. अगदी बाजारात जी ना खूप महाग भेटते, 500 ते 600 रुपये किलोनीसुद्धा विकत भेटणारी जी मिठाई आहे ना, झटपट घरच्या घरी 10 ते 15 मिनिटात कमीत कमी साहित्यात आपली बनवून तयार झालेली आहे. थोडीशी रूम टेम्परेचरला आली ना की मुलांना खायला द्यायची, आपण स्वतः खायची आहे. बघा तुम्ही ही एकदा रेसिपी बनवून तुम्हाला खूप आवडेल. आणि प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही तूप घरी बनवाल ना तेव्हा हे जे सारण उरतं तुपाचं, जे सॉलिड पार्ट उरतं ते कधीच तुम्ही टाकून देणार नाही. अशी थोडीफार कधी कधी जेवून झाल्यानंतर खायला ही जी गोड मिठाई थोडीशी तोंडात टाकायला ना खूप सुंदर लागते आणि झटपट बनते ही रेसिपी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. आमच्या तर घरी ही खूप आता फेमस झाली आहे. आता प्रत्येक वेळी हीच रेसिपी बनेल जेव्हा पण तूप घरी तयार होईल. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी बनवून पहा, तुमच्या मुलांना द्या आणि कशी वाटली ही रेसिपी मला नक्की कमेंटद्वारे कळवा. आवडली असेल व्हिडिओ तर लाईक करा आणि अजून देखील जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, बाय बाय.